ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी व जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी शिवसेनेच्या शिलेदारांनी समस्या सेवा आणि समाधान या त्रिसूत्रीवर आधारित आनंद आश्रमात मंगळवारी रोजी जनसंवाद उपक्रमाचे आयोजन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती व माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांनी नागरिकांच्या शेकडो तक्रारींचे निवारण ह्यावेळी केले. दरम्यान दर मंगळवारी आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रम नियमित सुरू राहणार असून दर गुरुवारी ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या तसेच ठाणे महानगरपालिका संबंधित नागरिकांच्या तक्रारी व समस्या सोडवल्या जाणार असल्याचे अशोक वैती, मनोज शिंदे, राजेंद्र साप्ते यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना हे ब्रीद जपत आजवर 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचा शिरस्ता माजी मुख्यमंत्री तथा राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कायम राखला आहे. या पार्श्वभूमीवर ठाण्यातील शिवसेनेच्या शाखा शाखांमध्ये प्रभागातील समस्यांची तड लावली जात आहे. तर आता शिवसेनेच्या वरिष्ठ नेते मंडळींनीही लोकांच्या समस्या ऐकून त्या संबंधित प्रशासनाकडून सोडवून घेत नागरिकांना दिलासा देण्यासाठी जनसंवाद उपक्रमाचे महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. त्या अनुषंगाने समस्या सेवा आणि समाधान या त्रिसूत्रीवर आधारित शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती, माजी विरोधी पक्षनेता मनोज शिंदे यांनी मंगळवारी ठाण्यातील टेंभी नाक्यावरील आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रम आयोजित केला होता. ह्या उपक्रमात अतिक्रमण विषय, इमारतीमधील समस्यांचे विषय, झाडे तोडणे, नालेसफाई, स्थानिक महिलांना खेळाडूंना परदेशी जाण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमधून आर्थिक मदत करण्याबाबत विषय, रस्त्यावरच्या पाण्यातले विषय आनंद आश्रमात आयोजित जनसंवाद उपक्रमात उपस्थित शेकडो नागरिकांनी यावेळी आपल्या तक्रारी व समस्यांचे निवेदन सादर केले. या प्रसंगी माजी महापौर अशोक वैती, माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे, माजी नगरसेवक राजेंद्र साप्ते, माजी नगरसेवक जनार्दन खेतले, माजी नगरसेवक अशोक बोरिटकर, अनिता बिर्जे, माजी नगरसेवक शैलेश शिंदे, ठाणे महानगरपालिकेचे निवृत्त अधिकारी रतन अवसरमोल तसेच पदाधिकारी श्रीमती रेखाताई मिरजकर, संदीप शिंदे, बाबा शिंदे यांच्यासह ठाणे महानगरपालिका हद्दीतील शिवसेना सर्व शहर प्रमुख व उपशहर प्रमुख, पदाधिकारी, शिवसैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा, मग म्हणजे तुमच्याशी बोलणं नाही.
तर त्यांनी दाखवायला पाहिजे ना की बरोबर.
आनंद दिघे साहेबांचा जे विचार आहेत जनतेपर्यंत पोचवायचं, जनतेच्या समस्या आणि त्यांची सेवा करायचं, तोपर्यंत त्यांचं समाधान होत नाही. त्याच्यामुळे समस्या सेवा आणि समाधान या शीर्षकाखाली आम्ही या ठिकाणी दिघे साहेबांचा वारसा चालवण्याच्या दृष्टिकोनातून सन्माननीय पक्षप्रमुख आमचे एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याप्रमाणे खासदार श्रीकांत शिंदे, त्याचप्रमाणे आमचे खासदार नरेश म्हस्के साहेब आणि आमचे सर्व सहकारी पदाधिकारी प्रताप सरनाईक वगैरे या ठिकाणी, अशोक वैती आहेत, सापते आहेत, ही आमची सर्व मंडळी या ठिकाणी आहेत. ती सर्व एकत्रितपणे या ठिकाणी लोकांच्या समस्या निवारणासाठी बसतो आम्ही नेहमी. मंगळवारी आम्ही ठिकाणी आनंद आश्रममध्ये आज बसलो आहे. गुरुवारी महानगरपालिकेचा समस्या असेल त्या महानगरपालिकेमध्ये सॉल्व्ह करतो. आता आपण बघतात की या दरबाराला सुरुवात झाल्यानंतर लोकांचा जास्तीत जास्त या ठिकाणी अपेक्षा आहेत आणि बरीच मोठी गर्दी दर मंगळवारी आनंद आश्रममध्ये असते. येत्या गुरुवारी या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून येणाऱ्या पावसाला सामोरं जाण्यासाठी त्या ठिकाणी नाले भरतात, पाणी काय काय ठिकाणी भरतं, याच्यासाठी एक बैठक त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याच्यासाठी देखील मी सर्वांच्या वतीने आवाहन करेन की ज्यांना ज्यांना आपापल्या भागात पाणी साचतं, नाले भरतात, नालेसफाई बाकी आहे, या पावसाच्या संदर्भामध्ये असलेले विषय असतील, त्यांनी गुरुवारी 12 वाजता महानगरपालिकेच्या पहिल्या माळ्यावर आनंद दिघे सभागृह या ठिकाणी यावे. त्यांच्या प्रश्नाचं समाधान, समस्येचं समाधान या ठिकाणी होईल. त्याचप्रमाणे CP तलाव या ठिकाणी कचऱ्याच्या डम्पिंगचा जो होतो त्रास होतो, त्या माध्यमातून आमचे नेते नरेश म्हस्के साहेब खासदार यांनी त्या ठिकाणी भेट घेतली. त्या माध्यमातून अशोक वैती, आम्ही सर्व मंडळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी या संदर्भामध्ये भेटलो, आयुक्तांशी चर्चा केली आणि लवकरच त्या भागातील लोकांना कचऱ्याच्या पासून होणाऱ्या आरोग्याचे जे त्रास आहे त्याच्यापासून मुक्तता लवकरच मिळेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी काम जोरात चालू आहे. त्याच्यामुळे असे अनेक प्रश्न आहेत. त्याच्यानंतर हे जे टेंडर आहे ते साफसफाईचं टेंडर आहे, त्याच्यामध्ये सर्व सर्व भागातील नाल्याचा पण समावेश करण्यासंदर्भामध्ये जी बैठक गुरुवारी आम्ही आयोजित केलेली आहे. त्यानंतर सन्माननीय अशोक वैती साहेबांचा एक त्या ठिकाणी विचार आहेत की ज्या ज्या ठिकाणी नाले आहेत त्यांना देखील भेट आम्ही प्रत्येक भागामध्ये देणार आहोत. त्याच्यामुळे अशा प्रकारचं काम आणि ही जबाबदारी हे शिवसेना ठाणे, ठाण्याचं शिवसेना अशा प्रकारचं वेदवाक्य जे आहे ते आम्ही खरं करण्याचा मार्ग आणि दिघे साहेबांचे, बाळासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहे. आणि ही अपेक्षित असलेली, लोकांना असलेली खरी शिवसेना ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे, एवढंच म्हणून.
ज्या नागरिकांच्या तक्रारी आहेत त्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्या माध्यमातून बऱ्याचशा नागरिकांच्या तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचत आहेत. ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने ज्या काही तक्रारी आहेत ते फसवणूक काही लोक करतात त्यामधल्या त्या तक्रारी आहेत. काही महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातल्या आहेत, काही तक्रारी आहेत ज्या बिल्डिंगमधल्या पाण्याची व्यवस्था असेल किंवा ड्रेनेज सिस्टीम असेल, स्वच्छता असेल, ह्या संदर्भातल्या तक्रारी आहेत. आणि बऱ्याचशा तक्रारी छोट्या छोट्या आहेत, त्या समोर महापालिकेत फोन केल्यानंतर त्वरित सुटत आहेत. एक चांगला हा उपक्रम माननीय मुख्यमंत्री, आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू करायला सांगितलं, त्या प्रकारचं काम आमचं सुरू आहे. हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू सुरू केलेली ही परंपरा आहे, ही पुढे घेऊन जाण्याचं काम सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब करतात आणि त्याच माध्यमातून हे काम आम्ही पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहे. नागरिकांच्या समस्या ज्या सुटतील आणि त्यांना खऱ्या अर्थाने जो समाधान होईल तीच कामं आम्ही ही करणार आहोत.
आपल्याला सर्वांना कल्पनाच आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या या आनंद आश्रमात हजारो नागरिक इथे त्यांच्या समस्यांसाठी इथे निराकरण व्हावं म्हणून येत असत. आणि त्यावेळी आज आम्ही इथे बसलेलो जरी नगरसेवक जरी असलो, त्यावेळी धर्मवीर दिघे साहेबांच्या या कार्यालयामध्ये मी काय अशोक वैती आणि सर्व पदाधिकारी आम्ही इथे साहेबांना सहकार्य करायला येत होतो. आता आपले शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा या ठाणेकरांच्या ज्या काही समस्या आहेत, लहान सहान प्रश्न असतात, ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही इथे बसण्यासाठी सुरुवात केलेली आहे. माजी महापौर अशोक वैती साहेब आहेत, विरोधी पक्षनेते मनोज शिंदे आहेत, माजी महापौर मनोहर गाढवे, ज्ञानाधन खेतले, त्याचप्रमाणे आमच्या नगर अभियंता माजी अवसरमल साहेब आहेत, आमचे बोरिटकर साहेब आहेत नगरसेवक आणि विधी विभागाच्या मॅडम, असे सर्व आणि घोलप साहेब, ही सर्व मंडळी आज या ठिकाणी आम्ही इथे नागरिकांच्या जे काही समस्या आहेत त्या ऐकून घेऊन त्यांना त्यांचं समाधान व्हावं, त्यांच्या समस्या सोडवण्यात याव्या यासाठी आम्ही इथे प्रयत्न करत आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की या धर्मवीर दिघे साहेबांच्या आनंद आश्रमात जी लोकं यायची त्यांचा प्रत्येक प्रश्न इथे सोडवले जायचे. त्यांचं या ठिकाणी जी काय त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद त्यांना आम्हाला इथे पुन्हा एकदा आणायचा आहे आणि यासाठी आम्ही इथे प्रयत्न करत आहोत.
प्रथम नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रियंका संगारे. गेल्या 2 ते अडीच वर्षापासनं धर्मवीर न्यायज्योत कक्षा या कक्षामध्ये जे लीगली लोकांना जे प्रॉब्लेम्स असतात त्याच्यावरती एकनाथ शिंदे साहेब, नरेश म्हस्के साहेब आणि आता मनोज शिंदे साहेब आहेत, वैती साहेब आहेत, यांनीसुद्धा ह्या उपक्रमाला साथ दिलेली आहे. तर मोठ्या प्रमाणात जे काही लीगल समस्या असतात कॉमन मॅनच्या, म्हणजे जो व्यक्ती अगदी म्हणजे ज्याच्याकडे वकिलाकडे जाऊन कन्सल्टेशन द्यायची हिंमत नसते, त्याला आपण फ्री लिगल ॲडवाईस देतो. हो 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 शक्य होईल तेवढ्या कमी प्रमाणामध्ये त्याच्याकडनं चार्जेस घेऊन मिनिमम बेअर मिनिमम खर्च करून त्याच्या समस्या सोडवत असतो. आणि आता वैती साहेब आणि मनोज शिंदे साहेब जे आहेत ते इतरही ज्या कॉमन मॅनच्या समस्या आहेत महानगरपालिकेतल्या, ह्या सगळ्या सोडवत आहेत. तर माझं समाजाला आव्हान असेल की ज्यांना ज्यांना शक्य होत नसेल की डिरेक्टली वकिलाकडे जाणं, तर ते इथे येऊन फ्री लिगल ॲडवाईस घेऊ शकतात आणि प्रामाणिकपणे सल्ला देऊन त्यांची आम्ही साथ देतो आहे, आपल्या समस्यांचं निवारण करू शकतात. धन्यवाद.